एक दिवस अमेरिकेत केलो आणि अमेरिकेत केल्यानंतर निराचा मला एक फोन आला फोन आला एका मुलीचा ती मुलगी होती निराबागाची धंदे समाज मला असं असेल अमेरिकेत मला फोन करते नीराबागाची फोन तिला विचारलं काय करते मी सांगितलं नाही होंजिनियर झाले नवरा इंजिनियर आहे आम्ही दुर्गाय अमेरिकेत नोकरी करतो किती वर्ष विचाव तुम्ही आज वर्ष झालं आम्ही विचाव कसं चाललंय वगैरे विचारलं चाललं चाललं मी आमची एक इच्छा आहे मी काय इच्छा आहे त्यांनी आमच्या घरी तुम्ही जेव्हा या मेंद तुम्ही कुठं राहता त्यांनी त्यांच्या गावाचं नाव दिलं त्याला ना म्हणतात कॅलिफोर्निया कॅलिफोर्नियामध्ये न्यूयॉर्कपासून आठ तासाचा विमान आहे म्हणजे इतक्या कसं यायचं म्हणून सांगितलं आमचं एक लहान विमान आहे ते फास होत म्हणजे काय ते म्हणजे आमचं विमान आहे तर आमच्याकडे सायकल होती नंतर होतं सायकल आली आता छोटी छोटी चार सायकल दिसायला लागली आणि ही फोळगी आपल्या भागातील आमच्याकडे छोटं लिहाण येऊन म्हणून आणि तुम्हाला घरी देवायला बोलायला लिहाण फार होतं हा जो वजन झाला हा शिक्षणाचा आणि वेगवेगळ्या क्षेत्रात जे काही आम्ही लोकांनी केलं हा तथा परिणाम आहे आणि इतकंच वजन आपल्याला पुढे न्यायचं